शिवसेना शहर प्रमुख विजय माने यांच्या पुढाकाराने आणि विजय नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून नेरूळ सेक्टर 18 येथील विद्याभवन शैक्षणिक संकुलात आज शाळेच्या नवीन शैक्षणिक वर्षानिमित्त प्रवेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विजय नाहटा यांच्या हस्ते उपस्थित विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच सदर शाळेच्या सभोवताल परिसरात विजय नाहटा व मान्यवरांच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर यांच्या समवेत शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे विद्यार्थी गृह ही संस्था राज्यामध्ये आणि देशामध्ये अतिशय ज्याला आपण रेप्युटेड म्हणतो अशा प्रकारची संस्था आहे. 123, 115 वर्ष झाली या संस्थेला स्थापन होऊन आणि सातत्याने त्यामध्ये काम करणारी अनेक जी मंडळी होती, अण्णासाहेब असतील किंवा नंतर किंजवडेकर सरांसारखे लोक असतील, यांनी घरदार सोडून संस्थेसाठी काम केलं, निरपेक्ष भावनेने काम केलं. म्हणून अतिशय उत्तम शिक्षण देणारी, अतिशय शिस्तीची आणि अतिशय चांगल्या वास्तूमध्ये या संस्थेच्या वेगवेगळ्या ठिकाणी शैक्षणिक संस्था आणि इतर अलाइड संस्था त्यांच्या आहेत आणि त्या सगळ्यांचं काम अतिशय चांगलं चाललेलं आहे. या ठिकाणी 2500 मुलं शिक्षण घेतात. या संस्थेशी माझा कमिशनर असल्यापासून म्हणजे जवळजवळ 17-18 वर्षापासून संबंध आहे आणि या संस्थेचं काम बघून जे जे शक्य असेल ते ते सहकार्य करण्याचा आम्ही आतापर्यंत त्यांना प्रयत्न केला, सेवाभावाने केलेला आहे. ही संस्था नव्या मुंबईला भूषण आहे आणि म्हणून माझे सहकारी आमचे शहर प्रमुख विजयजी माने यांनी या शाळेचा पहिला दिवस आहे म्हणून या सगळ्या मुलांना एक शिक्षणासाठी उपयोगी अशा प्रकारच्या साहित्याच्या वाटपाचा आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि शिक्षण संस्थेची सगळी मंडळी, टीचर आपले सर आहेत, या सगळ्यांनी याच्यामध्ये भाग घेऊन हे कार्यक्रम यशस्वी केले. त्यांना खूप खूप त्यांचे आभार मानतो, खूप खूप शुभेच्छा देतो आणि या सगळ्या विद्यार्थी मित्रांना पहिल्या दिवशी आम्ही सगळ्यांनी मिळून खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचं आयुष्य खूप उत्तरोत्तर त्यांचं चांगलं करिअर घडो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या संस्थेला, या शैक्षणिक संस्थेला कुठल्याही प्रकारचं सहकार्य लागलं तर आम्ही 24 तास उपलब्ध आहोत अशा प्रकारचं आश्वासन देतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.